आवाज.
थोरांची ओळख डॉक्टर खानखोजे. गदर क्रांतीचे प्रणेते, मेक्सिको शेतातील जादूगर असा प्रवास करणाऱ्या डॉक्टर पांडुरंग सदाशिव खानखोजे उर्फ भाऊ यांचा सार आयुष्यात विस्मरणीय घटनांनी भरलेला आहे. तात्या आजोबांच्या मांडीवर बसून लहान भाऊ सतत स्वातंत्र्यलढ्याविषयी कथा ऐकत असत. भाऊ हे आजोबांचे तसेच आईचेही लाडके होते. भाऊ प्राथमिक शाळेत जाऊ लागले तसे त्याचे मित्रमंडळही वाढू लागले. भाऊ व त्याची साऱ्या मित्रांची मांडीवर खोलीत बंद दाराआड बसून काहीतरी खलबत चालायची. इंग्रजांना व त्यांच्या सैन्याला कसं पळवून लावता येईल याचे डावपेच ते आखत असत. लहानपणापासूनच इंग्रज सरकारविरुद्धचा स्पृह असतो भाऊंच्या मनात होता. इंग्रजांना देशाबाहेर काढल्याशिवाय देशात परिस्थिती सुधारणार नाही, म्हणून त्याविरुद्ध लढा द्यायचा असं भाऊंनी ठरवलं. पुढे खेडेपाडी जेथे संधी मिळेल तेथे भाऊ स्वदेशी चळवळ, भारतीय इतिहास, भारतीय स्वातंत्र्य या विषयावर भाषण देत असत. स्वातंत्र्यासाठी कार्यरत असताना भाऊंनी शिक्षण योग्य प्रकारे पूर्ण करावं.